येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर 2 डिसेंबरपासून आपले कुलदैवत म्हणजे महाराज khandoba यांचं घट बसवणे नवरात्र चालू झालं आहे. khandobanavtra सर्वात महत्त्वाची तिथी असते ती म्हणजे champashati. 7 डिसेंबरला champashati आहे. तर या दिवशी घटाचे विसर्जन कसे करायचे, कुलधर्म कुलाचार काय करायचा, तळी कशी भरायची, नैवेद्य कोणता दाखवायचा आणि ज्याचे उपवास असतात त्यांनी उपवास कधी सोडायचा, या प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. champashati दिवशी आपण घट विसर्जन कसं करतो किंवा त्याला नैवेद्य कोणता दाखवतो हे पण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तळी कशी भरावी, प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडतो की तळी कशी भरावी, आम्ही घट बसवला नसेल तर तळी भरावी का, पुन्हा ते तळी भरताना आरती कोणती म्हणावी, या सर्व प्रश्नाचे उत्तर बघूया. champashati दिवशी मणी आणि मल्ल या राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जयघोष करण्यासाठी आपण भंडारा उधळतो. तर भंडारा उधळतो म्हणजे काय, तर आपण या दिवशी तळी भरतो. तर हा champashati खूप असा महत्त्वाचा दिवस आहे. तर 2 डिसेंबर पासून आपण आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, म्हणजे khandobaचे आपण या दिवशी नवरात्र साजरे करतो. देवीचे जसे 9 दिवस नवरात्र असते तसेच khandobaचे 6 दिवस षडरात्र असते. 6व्या दिवशी khandoba महाराजांनी मणी आणि मल्ल राक्षसाचा वध केला म्हणून त्या दिवशी षडरात्र हे साजरे केले जाते. तर काय करायचं या दिवशी षडरात्र म्हणजे champashati दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा आपल्याला नंतर आता उचलायची, सर्व देवाची पूजा आपल्याला करायची. पहिल्यांदा शुद्ध पंचामृताने आपल्याला स्नान घालायचे, नंतर शुद्ध जलाने आपल्याला देवाला आंघोळ घालायची, स्नान घालायचे. म्हणजे मग नंतर स्नान घाल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आणि नंतर शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे. मग आपल्याला घट विसर्जनाचा इथं आपल्याला संकल्प करायचा आहे. आपण जसं घट स्थापना करताना संकल्प करतो ना, त्याच प्रकारे आपल्याला घट विसर्जन करताना सुद्धा संकल्प करायचा असतो. आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये आपल्याला फूल, अक्षदा, हळदी कुंकू, वाटल्यास तुळशीचं पान घ्या तुम्ही, आणि हे घेऊन आपल्याला आता संकल्प करायचा. संकल्प काय करायचा आहे, आपल्याला संकल्प करताना सर्वप्रथम khandoba महाराजाचं स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की champashati निमित्ताने मी माझ्या घरात khandobaचं नवरात्र साजरं केलं आहे आणि आज या घटाचं विसर्जन करत आहे, तळणी भरणा करत आहे, दीपविसर्जन ही करत आहे. khandoba महाराज माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घेतली तर इथून पुढेही ही सेवा तुम्ही माझ्याकडून अशीच करून घ्या आणि तुमचा आशीर्वाद आमच्या घरावर असाच राहून द्या अशी विनंती करायची आणि ते पाणी तामणात आपल्याला सोडून द्यायचे.
मग नंतर काय करायचं, आपण जे घटी बसवलेला हे होता ना आपल्याला टाक, तो नंतर उचलायचा आपल्याला. अगोदर देवपूजा करताना टाक उचलायचा नाही, नंतर आपल्याला टाक उचलायचा आहे. टाक उचलल्यानंतर आपल्याला टाकावर एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा शिवमहिम्न स्रोत म्हणायचे आणि आपल्याला टाकाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. टाकाला अभिषेक केल्यानंतर आपल्याला टाकाची षोडोपचारही आपल्याला पूजा करायची. पूजा कशी करायची हे तुम्ही दिंडोरी प्रणित सेवा मार्गात असाल तर ते सांगितलं आपल्याला माहीतच आहे की पहिल्यांदा अक्षताय समर्पयामी, हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याने दीपम दर्शयामी, धूपम आग्रपयामी, ऋतुकाल भो, म्हणजे हे जे स्टेप बाय स्टेप आहेत ते सर्वांना तुम्हाला माहीतच असेल, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण ते सांगत असतो. ते केल्यानंतर मग आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य काय दाखवायचा आहे तर नैवेद्य आपल्याला या दिवशी भरीत भाकरीचा, बाजरीची भाकर, कांदा आणि वांग्याचं भरीत हा नैवेद्य खंडोबारायांना खूप असा आवडत होता, म्हणून आपल्याला या दिवशी याचा अगोदर नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळीचा पण नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. पुरणपोळीच्या ह्याने आपल्याला आरती करायची असते. पुरण थापून आपल्याला 21 त्यात वाती टाकून पण आरती केली तरीही काही हरकत नाही. नंतर आता आपल्याला मग घट विसर्जन करायचं आहे. घट विसर्जन करायच्या अगोदर काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला कलश, दिवा ह्यांचा आपल्याला आधी गंध, फूल, अक्षदा हे लावून त्यांची आधी पूजा करायची. पूजा केल्यानंतर आपल्याला काय म्हणायचं, यातो देवगण सर्व पूजा मादाय पार्थिव इष्टकाम प्रित्यर्थ पुनरागमनच्च पुनरागमनच्च. हा मंत्र पण तुम्हाला सत्यनारायण पूजाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये भेटून जाईल. हा मंत्र म्हणायचा आहे. मग हा मंत्र म्हटल्यानंतरच आपल्याला आपला घट आहे तो उत्तर दिशेला थोडा हलवायचा आहे. थोडा हलवल्यानंतर घट आहे ना, घटावर आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत. नंतर आपल्याला घटावर जे आपला भंडारा आहे ना तो पण आपल्याला व्हायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला घट विसर्जनाचा हा विधी आपला आता पूर्ण झाला आहे. म्हणजे घट हा विसर्जन आपल्याला इथं झाला आहे. नंतर आता पुढं काय करायचं आहे, आपल्याला तळी भंडारा करायचा आहे. म्हणजे काय, तुमचं जर khandoba महाराज कुलदैवत असेल तर आपल्याला तळी भंडारा हा करावा लागतो. तर तळी भंडारा तुम्ही दुपारी, सकाळी, संध्याकाळी कुठल्याही वेळेस करू शकता, असं काही नाही. तर तळी भंडारा करताना काय करायचं, पहिल्या प्रथम आपल्याला 5 विड्याची पानं घ्यायच्यात, 5 सुपारी, 5 नाणी घ्यायच्यात. दिवटी तुमच्याकडे असेल तर ठेवा, नसेल तर तुम्हाला इथं शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला इथं लावून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम काय करायचं, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला ही 5 पाने ठेवून द्यायच्यात. 5 पाने ठेवल्यानंतर प्रत्येक पानावर आपल्याला एक नाणं आणि त्याच्यावर सुपारी ठेवायची. सुपारी ठेवल्यानंतर आपल्याला जे मध्ये जे असतं मध्ये आपल्याला कलश म्हणजे तांब्या ठेवायचा आहे आणि तांब्यावर आपल्याला जे भरलेला आपण khandobaचा टाक आहे ना ते आपल्याला ह्याने तांदळाने अष्टदल काढून नंतर त्याच्यामध्ये भंडारा भरायचा आहे. खोबरे वाटी ठेवायची आणि खोबरे वाटीत भंडारा भरून आपल्याला तांदळाच्या त्या वाटीत ठेवायचा आहे आणि मग नंतर त्याच्यावर आपल्याला कुलदैवताचा टाक ठेवायचा आहे. कळलं का कसं करायचं ते? सर्वप्रथम 5 पाण्या तामणा ठेवायची, त्याच्यावर आपल्याला 5 नाणी, त्याच्यावर एक एक सुपारी, नंतर मध्ये आपल्याला तांब्या ठेवायचा आहे. तांब्या हा पाण्याने भरून ठेवायचा आहे. त्याच्यावर आपल्याला तांदळाची वाटी ठेवायची आणि नंतर आपल्याला भंडारा ठेवण्यासाठी इथं खोबरे वाटी ठेवायची त्या तांदळात आणि तांदळात खोबरे वाटी ठेवल्यानंतर पूर्ण भंडारा आपल्याला त्या खोबरे वाटीने भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे आपल्याला khandobaचा टाक किंवा फोटो जो काय असेल ते ठेवायचा. नंतर हे ठेवल्यानंतर आपल्या घरातील कर्त्या पुरुषांनी ते हातात घ्यायचे आणि 5 मुलं किंवा 5 पुरुष असतील तर त्यांना तुम्ही बोलवायचे, त्यांच्या डोक्यावर टोपी ठेवा. मग ताटातील ते जे आपलं सामान आहे ना ते आपल्या 5 जणांनी आपल्या म्हणजे ती तामण 5 जणांनी हातात धरायचं आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं 3 वेळास आपल्याला आपल्या कपाळाला लावून म्हणायचे. तर हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला ते खाली ठेवायच्या अगोदर ते आपल्याला थोडं अक्षता टाकून मग नंतरच हे ताट आपल्याला खाली ठेवायचे. खाली ठेवल्यानंतर ते जे खोबरं आहे ना, खोबऱ्यामध्ये आपल्याला पूर्ण भंडाऱ्याला लावून जेजुरीच्या दिशेनं आपल्याला 3 पावले चालायची आणि भंडारा आपल्या घरामध्ये खोबरं आणि भंडारा उधळायचा आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणायचं आहे. आणि तो प्रसाद आणि ती विड्याची पाने जे कोणी आपल्या घरी ते 5 पुरुष किंवा मुलं आले असतात त्यांना तो प्रसाद म्हणून आपल्याला द्यायचा आहे. तर भंडारा का उधळायचा आहे? तर भंडारा उधळल्यानं आपल्या आयुष्यातील ज्या काही अडीअडचणी असतात ते दूर होतात, म्हणून आपल्याला भंडारा उधळायचा आहे. आणि तो राहिलेला भंडारा आपल्याला आपल्या कपाळाला लावायचा आहे. सर्वांच्या कपाळाला लावा आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणा. आपली आता तळी भरणी झाली. तळी भरणी झाल्यानंतर आपल्याला आरती करायची. आरती कशी करायची हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तर आरती करताना आता आरतीचं तुम्हाला स्क्रीनशॉट मी काढून देणार आहे, ते तुम्ही आरती म्हणा. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही गुगलला किंवा यूट्यूबला म्हणा तळी भंडारा आरती, तुम्हाला ती आरती मिळून जाईल. ती आरती तुम्ही अवश्य म्हणा. आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद द्या. तुम्हाला जर मुलांना जीव घालायचा असेल तर तुम्ही त्या दिवशी जेवण पण घालू शकता. तुम्हाला जर या दिवशी तळी भंडारा भरणं शक्य <coughs> नसेल तर तुम्ही कोणत्याही रविवारी तळी भरू शकता, कारण khandobaचा वार रविवार असल्यामुळे तुम्ही कुठल्याही रविवारी तळी भरू शकता. आणि सर्वात उत्तम म्हणजे काय, आता मार्गशीर्ष महिना तर चालूच आहे, तुम्ही मार्गशीर्षच्या कुठल्याही रविवारी तळी भंडारा करू शकता. तर तुम्हाला समजलंच असेल champashati दिवशी khandobaची तळी कशी भरतात, तळी उचलताना काय बोलतात, तळी भरणा आरती कोणती. तर तुम्ही हे तुमच्या घरी घट बसवला नसला तरी तुम्ही तळी हे नक्कीच भरा, कारण आपलं कुलदैवत हे khandoba Maharaj आहे. त्यामुळे आपण हे आपल्या कुलाचा कुलाचार नक्कीच करा आणि आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करा. ही तुम्हाला आरती वरी दिलेली आहे, तळी भरण्याची आरती. ही आरती तुम्ही नक्कीच म्हणा. पहिल्यांदा जी आरती आपण दिवा म्हणजे स्थापना करताना जे म्हणली khandoba महाराजांचा टाक, ते आपली स्वामी समर्थची आरती, गणपतीची, देवीची आणि आपल्याला khandoba महाराजांची आरती होती. आता ही तळी भरणा आरती, त्यामुळे ही तळी भरणा आरती म्हणा आणि आपल्या जो काही देवाचा तळी भरणाचा जो कार्यक्रम होता तो इथंच संपतो. आणि आपल्या सर्वांना जेवण घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, प्रसाद म्हणून ते खोबरं हे देऊ शकता. आणि जे भरीत भाकरीचा नैवेद्य आहे तो सुद्धा तुम्ही प्रसाद म्हणून इथं मुलांना वाटू शकता. त्यातील एक घास तुम्ही कुत्र्याला खाऊ घाला, कारण कुत्रा हे khandoba महाराजांचं वाहन आहे, त्यामुळं तुम्हाला त्याचा पण खूप फायदा होईल. तुम्ही कुत्र्याला पण नैवेद्य नक्कीच खाऊ घाला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.